नमस्कार मंडळी, नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण आज आलो आहोत पुलगाव नगर परिषदेमध्ये आणि आपण इथच्या लोकांना प्रश्न विचारून जाणून घेऊया की त्यांचं काय मत आहे, या नगर परिषद निवडणुकांमध्ये कोण जिंकेल. चला, येणाऱ्या नगर परिषद निवडणुकांमध्ये पुलगावमध्ये कोणता पक्ष जिंकेल?
भाजपा.
का बरं?
वोट चोरीमुळे.
वोट चोरीमुळे?
हा.
कसं काय?
कसं काय म्हटलं म्हणजे त्यांनीच यायला पाहिजे की ते दहा दहा वेळा ते म्हणजे डबल वोटिंग आहे ते इथे, त्याच्यामुळे ते यायला पाहिजे.
हम्म. म्हणजे तुम्ही भाजपाच्या समर्थनात आहात की नाही?
हंड्रेड पर्सेंट त्याच्या त्याच त्याच्यासाठीच आम्ही समर्थन.
समर्थनात आहात म्हणजे म्हणून वोट चोरी केली पाहिजे बा त्यांनी.
केली पाहिजे, केली.
माझ्या मते तर काँग्रेस येईल इथे.
काँग्रेस येईल, आ, यायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हा, काँग्रेसचं काम चांगलं. हो, यायला पाहिजे आणि काम पण चांगले आहे त्यांचेवाले.
हम्म.
आता मी सत्तावीस वर्षापासून रोजगार करत आहो, परंतु हे बी जे पीचं गव्हर्नमेंट आलं तेव्हापासून सौंदर्याच्या नावावर त्यांनी बेरोजगारी म्हणजे रोजगार हिरावला.
जो कांग्रेस ने छोड़ा हुआ था कई सालों से, उसको जैसी भाजपा की सरकार बैठी दो हज़ार सोलह में पुलगांव का विकास ही हुआ. जो कांग्रेस के पच्चीस साल से जो आमदार था वो आमदार ने कुछ भी नहीं किया. अब इस साल दो हज़ार चौबीस में भारतीय जनता पार्टी का आमदार बना राजू बाबा ने, इनके इससे पूरा विकास ही विकास हो रहा है.
शेतकरी हाल हाल झाला आहे शेतकऱ्याचा. याच्या पुन्हा खोटे जे आश्वासन देते, एकही आश्वासन पूर्ण करत नाही. त्यामुळे सगळं लोकांमध्ये जे अराजकता फैलली आहे, सगळ्याचे कारण हेच आहे. त्याच्या ह्यानं काँग्रेसच पुन्हा येणार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
काँग्रेसच येणार आहे.
काही खास कारण त्याचं?
अं, यापूर्वी इथं बी जे पीचंच सरकार होतं. अं, नगराध्यक्ष वगैरे सगळे आपापले ठेकेदार वगैरे पोचलेले आहे या लोकांना. काही दुसरं कोणाला काही नवीन नाही नाही मोदीनं दिलेले आश्वासनं कधी पूर्ण झाले नाही. शेतकऱ्याचे प्रश्न एवढे बिकट झालेले आहे का शेतकरी आत्महत्येपर्यंत पोहोचलेला आहे. सोयाबीनला भाव नाही. यावेळेस ओला दुष्काळ पडलेला आहे. प्रत्येक महाराष्ट्राच्या कोणत्याही कोणत्या जा अं, शेतकरी आत्महत्येपर्यंतच पोहोचलेला आहे. सोयाबीनला भाव नाही. हेच लोक एका जमान्यात बोंबलत होते, अं, फडणवीस साहेब की अं, सोयाबीनला सात हजार रुपये भाव द्या, कापसाला दहा हजार रुपये द्या. आता स्वतः मुख्यमंत्री असून हा भाव देऊन नाही राहिलेला आहे. बेरोजगारी किती पट वाढलेली आहे. मोदीनं केलेलं एकही आश्वासन पूर्ण नाही केलेलं आहे. देश पूर्ण याच्या हातात असून अं, पहलगामपासून अं, तुमचं पठाणकोटपासून तर सगळीकडं, आता दिल्लीचा हमला अं, विचारात घ्या. सगळे हे लोक कुठेच अं, खरे बोलत नाही, सगळे अं, खोटे लोक आहेत ते.
तर यावेळी काँग्रेस येईल या कारणामुळे.
हो, कारण यापूर्वीचं जे इथं नगराध्यक्ष बी जे पीचं होतं, सगळ्या स्वतःचे ठेकेदार पोचलेले आहे.
कांग्रेस, सबके कांग्रेस ही.
क्यू? का बरं?
सब धोखाधड़ी करे ना इन्होंने. क्या है, क्या कर रहे हैं? काश्तकारों के लिए कुछ कर रहे हैं? क्या करे, सब रो रहे. हाँ, सोयाबीन चले गए बेचारों की, तो कपास को भाव नहीं है, सोयाबीन को भाव नहीं. क्या काम किया सरकार? ऐसा बस आएंगी तो कांग्रेस आएंगी और उसके सिवा कोई नहीं आती. हम कांग्रेस को ही देंगे.